जेव्हा जनता पैसे देते आणि प्रशासन शांत बसतं, तेव्हा प्रश्न उठतो, कर वसुलीचं शहर विकसित का होत नाही? किवळ्यात आज तोच प्रश्न हजारो नागरिकांनी विचारलाय. सत्तावन्न कोटी रुपये वसूल, पण रस्ते, गार्डन आणि सुविधा कुठे? जनतेचा राग आता रस्त्यावर उतरला आहे. फुले शाहू आंबेडकर विचार मंच विकासनगर किवळे देहूरोड यांच्या वतीनं लाक्षणिक उपोषण आणि धरणे आंदोलन आज सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कर संकलन कार्यालय किवळे इथं सुरू झाले. पोलीस उपायुक्त कार्यालयाजवळ के टाऊन परिसरात आंदोलन पेटलंय. प्रमुख मागण्या आणि स्पष्ट ठाम. प्रभाग क्रमांक सोळा विकासनगर किवळे रावेत मामुर्डी येथील नागरिकांकडून सत्तावन्न कोटी रुपयांचा कर वसूल केला गेला, पण यावर्षीच्या महानगरपालिकेच्या आर्थिक बजेटमध्ये या भागाचा कणभरही विचार झाला नाही. याच्या निषेधार्थ नागरिक रस्त्यावर उतरले. महाराष्ट्र शासनानं जाहीर केलं शास्ती कर माफ केला जाईल, पण प्रभाग क्रमांक सोळा मधील नागरिकांच्या घरगुती करातून तो वजा झालाय का, याचं उत्तर आजवर मिळालेलं नाही. आरक्षित डीपी, रस्ते, गार्डन, कच्चे रस्ते हे सर्व अजूनही विकासाच्या प्रतीक्षेत. नागरिक म्हणतात, विकास नसेल तर करही नको, आमच्या भागाचा आधी हिशोब द्या. आंदोलनात महिलांचा, युवकांचा, ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग विशेष दिसून आला. सर्वांनी एकत्र आवाज दिला, आम्ही करदाते आहोत, भिकारी नाही. ही केवळ तक्रार नाही, ही आहे हक्कासाठीची लढाई. जनतेचा विश्वास विश्वास आता प्रश्न विचारायला शिकत आहे. पैसे घेतलेत, पण दिले काय? आंदोलनाचं नेतृत्व करत आहेत धर्मपाल तंतरपाळे, सिंधुताई धर्मपाल तंतरपाळे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी प्रशासनाला स्पष्ट संदेश दिला, जोपर्यंत विकास नाही तोपर्यंत कर नाही. जनतेचा आवाज आज उठलाय, कारण आता जनता फक्त मत देत नाही, ती हिशोब मागते. हा आवाज थांबणार नाही, कारण आम्ही आहोत I am citizen, न्याय, पारदर्शकता आणि जनतेच्या हक्कासाठी.
नमस्कार, मी धर्मपाल तंतरपाडे. येत्या सोमवारी सत्तावीस तारखेला कर संकलन विभाग किवळे या ठिकाणी आंदोलन जाहीर केलेलं आहे. प्रभाग क्रमांक सोळा विकासनगर किवळे रावेत मामुर्डी परिसरातील सर्वच मिळकत धारकाकडनं साधारणतः सत्तावन्न कोटी रुपयाचा टॅक्स कर या ठिकाणी महानगरपालिकेने वसूल केलेला आहे. पण गेल्या सत्तावीस वर्षामध्ये आमच्या प्रभागाचा कवडी मात्र विकास महानगरपालिकेने केला नाही. आमच्याकडनं टॅक्स मात्र इतर इतर जे प्रभाग आहेत ज्या प्रभागामध्ये त्यांनी विकास केला आहे त्याप्रमाणे त्याप्रमाणे तिथल्या लोकांच्या प्रमाणेच आमच्याकडनं टॅक्स वसूल केलेला आहे.
ही अत्यंत दुःखद घटना आहे, दुःखद गोष्ट आहे. मी या गोष्टीचा निषेध करतोय. येणाऱ्या सोमवारी प्रभागातील सर्वच जनतेने या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे, कारण का सत्तावन्न कोटी रुपयाचा टॅक्स वसूल झाल्यानंतर या दोन हजार पंचवीसच्या आर्थिक बजेटमध्ये आम्हाला महानगरपालिकेने झुकतं माप दिलेलं आहे. या गोष्टीचा मी निषेध करतो आणि येणाऱ्या सोमवारी मी सर्व गोष्टीचा या ठिकाणी खुलासा करणार आहे. माझं प्रभागातील जनतेला विनम्र आवाहन आहे की आपण मोठ्या संख्येनं करसंकलन विभाग किवळे, म्हणजे पूर्वीचं ते किवळे गावातलं ऑफिस आता डी सी पी कार्यालय या ठिकाणी शिफ्ट झालेलं आहे. इंद्रप्रभाच्या शेजारी ते कार्यालय आहे, त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी सकाळी अकरा वाजता यावं असं मी या ठिकाणी विनम्र आवाहन करतो.